महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणजेच दशम हिंद केसरी बकासुर आणि सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुधकर हे दोघे तुम्ही बघितलं मागच्या मैदानात माळशिरसच्या त्या मैदानात दोघे जण एकत्र आले आणि एक कंप्लीट एक वर्ष झालं बकासूरच्या गाडीवरती बसले होते, परंतु तो योग जुळून आला. नक्कीच आता कायम तुम्हाला बकासूरच्या गाडीवरती आपले विठ्ठल नाना दिसणार. जिथं जिथं विठ्ठल नानांना सांगतील किंवा विठ्ठल नाना वाटेल आपल्या बकासूरच्या गाडीवरती बसायचे तेव्हा तेव्हा आपले विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवरती दिसतील. कारण तुम्हाला माहिती आहे तेजा एक चांगल्या पायऱ्यात पळतो आणि नक्कीच तेजा आणि बकासूर आत्ता मागे गाडी पळाली, परंतु कसं असतं त्या मैदानात फाटी पण चांगली असावी लागते नक्कीच आणि बैलांचा मूड पण चांगला असावा लागतो, परंतु असं हारजीत होत राहते. आता बकासूरच्या गाडीवरती विठ्ठल नाना दिसणार म्हटल्यावर सगळ्या महाराष्ट्रात एक आनंदाची लाट पसरलेली आहे, कारण ह्या दोघांना बघण्यासाठी संबंध महाराष्ट्राचे डोळे आतुरलेले होते. आता नक्कीच आता येणाऱ्या आगामी काळात हे मोठं मैदान होतं पेडगावचं, नक्कीच आता कोणते पैरे होते कोणत्या बैलासोबत नक्कीच बघूया, परंतु बकासूरच्या गाडीवरती विठ्ठल नाना दिसणार तुम्हाला इथून पुढे. कारण अगोदर मागच्या वर्षी तुम्ही बघितलं जेव्हापासून बकासुर पळतोय तेव्हापासून बकासूरच्या गाडीवरती आपले विठ्ठल नाना दिसायचे, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये विठ्ठल नाना दिसत नव्हते, परंतु असो पण आता दिसतायत आणि दिसणार इथून पुढे कायम. त्यांनी सांगितलंय बकासूरच्या गाडीवरती मी बसणार. नक्कीच खूप आनंदाची गोष्ट वारंवार सांगतोय, कारण बकासुर आणि विठ्ठल नाना हे न न मिटणारं आणि न संपणारं नातं आहे. नक्कीच बघूया कोणत्या महिन्यात आता इथून पुढच्या दिसतील ही जोडी, बघूया. आणि एक सर्जाची पण गाडी वरती दिसायला पाहिजेत आपले विठ्ठल नाना, बघूया त्याच्यावरती व्हिडिओ मी नंतर बनवेन. तुर्तास खूप पाऊस आहे त्याच्यात व्हिडिओ बनवतोय. धन्यवाद.